तर मित्रांनो, आता आपण rajmachi killa चढतोय. सगळे रायडर आपले rajmachi killa चढतात. आमच्या गोप्रोची बॅटरी डेड झालेली, ती चार्ज केली. अर्धा पॅच इकडचा स्किप झाला आहे, ते व्हिडिओ असेल ते टाकतो. धुकं बघा तुम्ही, किती पूर्ण सगळीकडे धुकं पसरलं आहे. आता वरती trek करू, एवढा अवघड नाही आहे trek, थोडंसंच आहे, पण वरती जाऊन बघूया सीन. चला आलोच आपण. मित्रांनो, rajmachi गडाच्या किल्ल्याच्या आपण टोकाला पोचलो आहे आणि खालून पोरं येतात, अर्धे पोरं वरती चालले आणि शिवरायांच्या शिवाजी महाराजांच्या गीतावर आपले सगळे पोरं नाचतात. चला आपण पण नाचूया.
या जगाचा उद्धार बघताच दुश्मन कापी थर थर. अशी वाघाची ललकारी मिटवू अन्यायाची जाळी. अशी वाघाची ललकारी मिटवू अन्यायाची जाळी. मोल करू नका ह्यांच्या त्यागाचा. मोल करू नका ह्यांच्या त्यागाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोट, जिथं घुसत या मराठ्याचं पोट, छाप पडतो या ठाण्या वाघाचा.
मित्रांनो, आता खाली उतरतो आम्ही. शॉर्ट धुकं मगाशी तर भर पावसात चढत होते, भर पावसात.
अरे चला.
घ्या तू इकडून चल, तू खा पहिले खाली बघून चल.
ओके.
रिॲक्शन काढायचं आहे तर खाली बघ, खाली बघ भाई.
हम्म. ए आई मी
तो नाही का?
गुडे भाऊ, लुक दे इकडं.
अरे मी नाही आलो.
ए आळू आहे भाई.
तो तो व्हिडिओ नाही, तो व्हिडिओ नाही का?
ए बंद करतो.
दोन हजार बारा बारावीची परीक्षा दिली.
माझ्याकडे
राहुल, तुला सीन सांगू का? राहुल, सीन दहा बारा वर्षापूर्वीचा.
तीन वर्षांनी.